मी अ, किसन महाराज डोके, राहणार एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. तरीतर्फे आपला प्रशांत अभंग आहेत आणि इंदुरे साहेब आहेत, ते त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे.
धनुष्यबाण आहे.
ते सर्व परिचित आहेत.
बर.
महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये यावर्षी यावर्षी राजकारणामध्ये खूप बदल झाला आहे. त्यामुळे नवीन पिढीला चांगली संधी देण्याचं काम आता ग्रामस्थ मतदार करतील आणि आम्ही आता सर्व ग्रामस्थ एकलहरे, बागवस्ती, लोंढेमळा, शिंदेवाडी, त्याप्रमाणे दर्या ही सर्व मंडळी आम्ही महाविकास आघाडीच्या मागे राहणार, म्हणजे प्रशांत अभंग आणि इंदोरे साहेबांच्या मागे राहणार. ते उमेदवार म्हणजे आता वरती सरकार आहे, पण सरकार काय बिनकामाचं आहे सध्या. काय व- विकास हा विकास म्हणतात, विकास अजून काही झालाच नाही. नुसत्या घोषणा वल्गना. आता आपण पाहतोय महाराष्ट्रात काय चालले, परंतु त्यांचंच खाली हे चाललंय. परंतु आज शर शरद पवार साहेब आणि शिंदे साहेब, त्यामुळे उद्धव साहेब यांचा दबदबा आता यावर्षी महाविकास आघाडीचा चांगला दिसून आलेला आहे. बऱ्याचशा नगरपालिका, पंचायत समिती आता जे इलेक्शन होणार आहे जिल्हा परिषदेचं, त्यामध्ये त्यांना भरपूर चांगली यश मिळणार आहे आणि आता लोकांना बदल हवा आहे. आपल्या तालुक्यामध्ये निकम साहेब, शेतकरी पुत्र, यांनी यावर्षी या इलेक्शनला आपला
थांबा, नंतर फोन करतो तुम्हाला.
मतदारापर्यंत पोहोचण्याचा चांगला कौल दिलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा विजय हा यावर्षी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निश्चित होणार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून येतील आणि त्यांना काम करण्यास संधी मिळेल असे मी या ठिकाणी आशा करतो.